क्लासेस चालवते मी.
अच्छा, 2 लाखाचं लोन घेतलं.
2 लाखाचं लोन घेतलंय मी त्यांचं. हो. माझ्याकडे 60 मुलं आहेत. 50-60 मुलं आहेत माझ्याकडे सध्या.
त्यामुळे पहिला सुरुवात तर झाली, पण आधी क्लास नव्हता नोंदवला तरी काय होतं त्यावेळी?
हो. काही नाही, तेव्हा मी दुसरीकडे क्लास घ्यायला जायची.
अच्छा, Okay okay.
प्रायव्हेट ट्युशन घ्यायला जायची.
त्यामुळे आता स्वतःच जागा घेऊन तुम्ही क्लास सुरू केला आणि 50-60 मुलं त्यांचे अजून पण वाढवायचे.
हो, हो. हो.
ताई पूर्वी ट्युशन घ्यायला जायच्या, पण त्यांना 2 लाखाचं लोन मिळालं, त्या नियमितपणे त्यांना परतावा वेळेत मिळतो असं त्या स्वतः सांगतायत.
हो. आणि त्याचा वापर पण चांगल्या पद्धतीने होऊ राहिला आहे.
अण्णासाहेब विकास महामंडळ जे आहे, आर्थिक विकास महामंडळ, मला
म्हणजे स्त्रियांना इतकं आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी केलं आहे त्यांनी, की खूपच चांगली योजना आहे.
वाटतं राज्य सरकारच्या योजना माननीय देवेंद्रच्या काळात सुरू झाली, नरेंद्र पाटील अध्यक्ष आहेत त्याचे, ते राबवतात प्रभावीपणे आणि एक अतिशय मराठा समाजातल्या सर्वांनासाठीच हा एक अतिशय प्रभावी आयुष्यामध्ये बदल करणारा, सकारात्मक बदल करणारा.
सकारात्मक बदल.
मी आधी हातगाड्यावर बिझनेस करत होती आणि आता होलसेल रिटेल चालू केलं आहे. तुम्हाला त्या रूममध्ये मी दाखवते.
हो,
तर आधी माझ्याजवळ 10-15च काउंटर होते, आता मी 50 काउंटरांना माल देते.
इथे तयार होत असलेली कुल्फी एका अर्थाने विकासाचं प्रतीक आहे. सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने घडतायत, यशस्वीपणे घडतायत. या दोन्ही ताईंना आपण आज भेटलो, या ताईंनाही लोन मिळालं, या ताईंनाही लोन मिळालं, त्याचा परतावा वेळेत मिळतोय. एका समाजातल्या एका घटकाला मदत कशा पद्धतीने करता येते, त्याला पुढं कसं नेता येतं, त्यांच्या इच्छा आकांक्षा होत्या, त्यांची स्वप्न होती, दोन्ही त्यांची स्वप्न होती, स्वतःचं काहीतरी करायची जिद्द होती, त्या जिद्दीला सरकारने साथ दिली.
हो. हो. हो.
माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथ शिंदेजी, माननीय अजित पवारजी, या सगळ्यांच्या सरकारने एक प्रकारे
आमच्या पाठीमागे उभे राहिले ते खंबीरपणे,
बघा पाठीमागे
हो.
खूपच म्हणजे.
खंबीरपणे उभे राहिले, हे सगळ्यात त्यांचं महत्त्वाचं आहे मला असं वाटतं.
हो.
त्यामुळे तुम्हाला दोघांना खूप खूप शुभेच्छा. आणखीन तुमचा व्यवसाय मोठा हो,
धन्यवाद.
हो.
चांगली भरभराट हो आणि अधिक 100%
याच्या पुढे अशीच पाठबळ तुम्ही द्या आम्हाला, अशी इच्छा आहे आमची.
हां.
येस येस येस, अगदी नक्की नक्की नक्की.
हं.
खूप खूप धन्यवाद ताई.